तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो नुकतंच दोन हजार चोवीस मध्ये सत्तावीस मे रोजी दहावीचा निकाल जाहीर करण्यात आला होता. तर आता मित्रांनो, जे विद्यार्थी नुकतेच दहावी पास आउट झालेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणि एक महत्त्वाचं करिअर ऑपॉर्च्युनिटी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना दहावी नंतर I T I साठी ॲडमिशन घ्यायचे तर ऑनलाईन पद्धतीने I T आयचे ॲडमिशन हे सुरू झाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण I T आयमध्ये करिअर करायचं असेल तर नक्की तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण की मित्रांनो, I T I admission दोन हजार चोवीसचे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म नुकतेच तीन जून पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहेत. यामध्ये मित्रांनो, जर तुम्हाला I T आयमध्ये ॲडमिशन करायचं असेल तर I T आयमध्ये ॲडमिशन करण्याची संपूर्ण प्रोसेस ही ऑनलाईन करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला एकही रुपया या कोर्ससाठी लागणार नाही, परंतु जर तुम्ही अदर कास्टमधून असाल तर तुम्हाला थोडेफार पैसे लागतील, याची काय अडचण नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आता I T आयमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे त्याची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी नुकतेच दहावी पासआउट झालेत आणि ज्यांना I T आयमध्ये करिअर करायचे अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर ऑनलाईन पद्धतीने I T I ॲडमिशनसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला admission dot D V E T dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन फॉर्म आहे. डायरेक्ट मी तुम्हाला रजिस्ट्रेशनच्या वेबसाईटवर रिडायरेक्ट केलेला आहे. तर डायरेक्ट तुम्हाला या वेबसाईटवर यायचं, याची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यामध्ये सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिशन करायचं आहे, ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करायचा आहे, अलॉटमेंट घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ॲडमिशनमध्ये त्या कॉलेजमध्ये जाऊन इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन व्हिजिट करायचं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचं आहे. चला तर सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन प्रोसेस कंप्लीट करूया. तर इथे पाहू शकता न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, तर यामध्ये टेन्थ स्टँडर्ड एक्झाम बोर्ड, तर इथे तुम्हाला तुमचं दहावीचं मंडळ सिलेक्ट करायचं आहे, दहावी तुम्ही कोणत्या बोर्डमधून केलेली आहे. तर इथे तुम्हाला महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. नंतर इथे तुम्हाला तुमचा दहावीचा बैठक क्रमांक, इथे तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचं, तुम्ही कोणत्या वर्षी दहावी कंप्लीट केली आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं एक्झामचं मंथ सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या मंथमध्ये तुम्ही एक्झाम कंप्लीट केलेली दहावीची. नंतर इथे तुम्हाला डेट ऑफ बर्थ एंटर करायची तुमची अगदी काळजीपूर्वक. आणि नंतर इथे तुम्हाला कॅन्डिडेट डिटेलमध्ये इथे सर्वात अगोदर तुमचं नाव, नंतर इथे तुमचं आडनाव, इथे तुमचा चालू दहा अंकी मोबाईल क्रमांक, जर एखादा एक्स्ट्रा मोबाईल क्रमांक असेल, सेकंडरी मोबाईल नंबर असेल तर तो तुम्ही इथे एंटर करू शकता, अन्यथा सोडून द्या. नंतर इथे तुम्हाला तुमची चालू मेल I D आणि पासवर्ड इथे एंटर करायचे आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जो काय मोबाईल नंबर असेल, मेल I D असेल ते तुम्हाला इथे अगदी ॲक्युरेट अपडेट एंटर करायचे आहे, कारण की जे पण फ्युचर्समध्ये अपडेट असतील ते संपूर्ण तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या मेल I डीवर तसेच मोबाईल नंबरवर सेंड केले जातात. त्यासाठी तुमचा mobile number, mail I D अगदी ॲक्युरेट तुम्हाला ते एंटर करायची आहे. नंतर इथे तुमचा पासवर्ड कन्फर्म एंटर करायचा आहे. पासवर्ड कशा प्रकारे असला पाहिजे त्याची संपूर्ण नोट इथे दिलेली आहे. पासवर्ड हा कमीत कमी आठ अंक असला पाहिजे, त्यामध्ये एक अप्पर केस, एक लोअर केस, एक नंबर, एक स्पेशल कॅरेक्टर अशा प्रकारे तुमचा पासवर्ड असला पाहिजे. तर पासवर्ड एंटर केल्यानंतर दिलेला कॅप्चर कोड एंटर करून रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी तुम्ही जो काही मोबाईल नंबर एंटर केलेला असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं. रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर इथे तुम्हाला जो काही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, कारण की फ्युचरमध्ये लॉग इन करण्यासाठी याची तुम्हाला गरज पडणार आहे. तर इथे तुम्हाला लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता your registration number हा तुम्हाला इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल. इथे तुम्हाला कन्फर्म ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता जो काही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो ऑटोमॅटिकली इथे आलेला दिसून जाईल आणि तुम्ही जो काही पासवर्ड क्रिएट केलेला असेल तो पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. अकाउंट लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे लॉग इनचा डॅशबोर्ड तुम्हाला इथे दाखवला जाईल. तर इथे आल्यानंतर आता इथे तुम्हाला ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज यावर क्लिक करायचं. इथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला I टीसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. तर यासाठी जे काही इन्स्ट्रक्शन वगैरे असेल ते तुम्हाला ते मराठीतून वाचून घ्यायचे, ओकेवर क्लिक करायचं आणि इथे एकूण आठ स्टेप दिलेले आहे. त्या संपूर्ण आठ स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर कॅन्डिडेट प्रोफाईल आहे. तर कॅन्डिडेट प्रोफाईलमध्ये रजिस्ट्रेशन करतेवेळी जी काही माहिती आपण फिलअप केली असेल अर्धी ती ऑटोमॅटिकली फिलअप झालेली दिसून जाईल. आता उर्वरित जी काही माहिती असेल ती तुम्हाला इथे फिलअप करायची. आता जसे की यामध्ये जेंडर, तुमचं काय जेंडर आहे, जेंडर सिलेक्ट करा, मेल फिमेल. नंतर इथे तुमची नॅशनॅलिटी, इथे तुमची मदर टंग जी काय मातृभाषा असेल ती सिलेक्ट करा. नंतर इथे तुमचं रिलिजन सिलेक्ट करा, हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट. नंतर कास्ट कॅटेगरी इथे तुम्हाला सिलेक्ट करायची, जी काय कास्ट असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करायची, open, S C, S T, V J N T जे काय असेल ते अगदी ॲक्युरेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे. आणि संपूर्ण माहिती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं ॲन्युअल जे काही वार्षिक उत्पन्न असेल ते पण इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला नेक्स्ट पेज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पेज यावर क्लिक केल्यानंतर आता आहे ॲड्रेस डिटेल. तर ॲड्रेस डिटेलमध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण जो काही पत्ता असेल तो तुम्हाला ते एंटर करायचा आहे. इथे आपला देश सिलेक्ट करायचा, नंतर इथे address line one, line two, ते आपलं राज्य महाराष्ट्र राज्य, नंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट ज्या जिल्ह्यातून तुम्ही बिलॉंग करता, नंतर इथे तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा ज्या तालुक्यामधून तुम्ही बिलॉंग करता, नंतर इथे तुमच्या गावाचं नाव आणि पिनकोड अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करून नेक्स्ट पेज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतरची तिसरी स्टेप आहे पॅरेंट गार्डियन डिटेल. तर इथे तुमच्या पालकांची संपूर्ण माहिती इथे एंटर करायची. सर्वात अगोदर तुम्ही ऑर्फन आहात का, म्हणजे तुम्ही अनाथ आहात का, असाल तर येस, नसाल तर नो. नंतर यामध्ये आहे आपल्या पालकाची माहिती तुम्हाला इथे माहीत आहे का, तर इथे तुम्हाला काही इथे काहीच एंटर करायचं नाही. तर इथे फर्स्ट नेम पहिले नाव, इथे तुमच्या वडिलांचं पहिलं नाव, नंतर तुमच्या आईचं नाव, नंतर इथे तुमच्या वडिलांचं आडनाव म्हणजेच तुमचं आडनाव, नंतर आईचं आडनाव, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची. या साईडला तुमच्या वडिलांची माहिती आणि राईट साईडला तुमच्या आईची माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. तर वडिलांचं ऑक्युपेशन, वडील कोणत्या राज्यात काम करतात, जिल्ह्यात कोणत्या काम करतात, तालुक्यात कोणत्या काम करतात, वार्षिक उत्पन्न काय आहे, सध्या कोणत्या राज्यात राहत आहेत, अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. सेम ॲज it is तुमच्या आईची पण संपूर्ण माहिती एंटर करून नेक्स्ट पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतर चौथी स्टेप आहे ॲडिशनल वेट. तर आता तुमच्याबद्दलची थोडीफार अजून माहिती इथे तुम्हाला इथे एंटर करायची आहे. डिफेन्स कॅटेगरी डिटेल, तुमच्यामध्ये कोणी डिफेन्स कॅटेगरीमध्ये आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नोवर क्लिक करा. नंतर पर्सन विथ डिसेबिलिटी, जर तुम्ही अपंग असाल तर येस करा, नसाल तर नोवर क्लिक करा. नंतर आपण इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा वगैरे पास केली आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो. क्रेडिट श्रेणीमध्ये तुम्हाला काही अवॉर्ड वगैरे भेटलेला आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. महाराष्ट्र शासकीय मान्यताप्राप्त बालसुधारगृहात उत्तीर्ण झालेले आहात का, तर असेल तर येस, नसेल तर नो. तर इथे तुम्हाला येस नो तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर नेक्स्ट पेजवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पाचवी स्टेप आहे एंटर क्वालिफिकेशन डिटेल. तर इथे तुम्हाला तुमची शैक्षणिक माहिती एंटर करायची आहे, जसे की दहावीमध्ये तुम्ही कोणत्या स्टेट बोर्डमध्ये होता, महाराष्ट्रानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये शाळा शिकत होता, त्या जिल्ह्या जिल्ह्याचं नाव, त्या तालुक्याचं नाव, आणि तसेच तुम्ही ज्या शाळेमध्ये शिकत होता त्या शाळेचं, ती शाळा कोणत्या गावामध्ये होती त्याची पण माहिती तुम्हाला एंटर करायची आहे. सध्या तुम्ही दहावी उत्तीर्ण आहात का, तर इथे तुम्हाला येसवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्ही आपण दहावी एस एस सीला तांत्रिक विषय घेतला होता काय, असेल तर येस, नसेल तर नो. नंतर do you belong to blind, जर तुम्ही अपंग असाल तर येस करा, नसेल तर नो. नंतर do you have pass tenth S S C subject with math and science, दहावी तुम्ही गणित आणि विज्ञान हे दोन्ही सब्जेक्टसोबत पास केली आहे का, तर इथे तुम्हाला येस करायचं आहे. जर नसेल तर नोवर क्लिक करू शकता. आणि इथे तुम्हाला तुमच्या दहावीचे जे काही संपूर्ण सब्जेक्ट असतील त्याचे संपूर्ण आउट ऑफ मार्क्स इथे तुम्हाला मिळालेले मार्क्स तुम्हाला ते एंटर करायचे आहे. म्हणजे टोटल मार्क किती होते ते तुम्हाला या साईडला एंटर करायचे आहे आणि तुम्हाला किती मार्क पडले तिथे तुम्हाला एंटर करायचे आहे. तर ही संपूर्ण माहिती एंटर करायची आहे. नंतर ॲडिशनल डिटेलमध्ये जर तुमच्याकडे असेल तर ही माहिती एंटर करू शकता, अन्यथा सोडून द्या. नंतर आपण बारावी उत्तीर्ण केली आहे का, असेल तर यस, नसेल तर नो. नंतर इथे तुम्ही उच्च शिक्षित शैक्षणिक पात्रता नमूद करावी. इथे तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. जर नुकतंच दहावी पासआउट झाला असेल तर एस एस सी पास तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुमचं नेम ऑफ डिग्री, जर तुम्ही डिग्री वगैरे घेतली असेल त्याची तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता, नसेल तर not applicable select करायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता यानंतरची सहावी स्टेप आहे ती म्हणजे पूर्वीच्या प्रशिक्षणाचा तपशील. जर तुम्ही यापूर्वी I T I साठी admission घेतलं होतं, ॲपेअर झाला असेल तर येस करा, नसेल तर नो. जर काहीच नसेल तर तुम्हाला इथे नोवर क्लिक करायचं आणि सिम्पली नेक्स्ट पेजवर क्लिक करायचं आहे. आता सातवी स्टेप आहे उमेदवारांचे हमीपत्र. आता इथे तुम्हाला तुमचे हमीपत्र द्यायचं आहे. सर्वात अगोदर इथे तुम्हाला होम डिस्ट्रिक्ट अहमदनगर जे काय तुम्ही सिलेक्ट केलेलं आहे ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे तुमचं डिस्ट्रिक्ट, सध्या select the institute where you want to confirm your application. आपण प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी नजीकच्या कोणत्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उपस्थित राहणार.
आता जे काही ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथे फिलअप केलेले आहे, आता तुमचे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे व्हेरीफाय करणार आहात किंवा तुम्ही ज्या ठिकाणी ॲडमिशन घेणार आहात त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्या जिल्ह्याचं नाव इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, म्हणजेच त्या कॉलेजचं नाव सिम्पली तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला तुमचं ॲडमिशन घ्यायचं आहे त्या ठिकाणी तुमचा तालुका वगैरे संपूर्ण सिलेक्ट करायचं आहे. इथे पाहू शकता ना, select the institute where you want to confirm your application. ज्या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथे कन्फर्म करू शकता. तुम्ही तुमचा जवळचं पण कॉलेज इथे सिलेक्ट करू शकता किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे ते पण कॉलेज तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. तर सिम्पली इथे तुमच्या जवळचं जे काही कॉलेज असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, इन्स्टिट्यूट सिलेक्ट करायचं आहे. इथे पाहू शकता इन्स्टिट्यूट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला I accept fees payment इथे तुम्हाला दाखवलं जाईल. कन्फर्म करायचं आहे मेक पेमेंटवर क्लिक करून. जे काही शंभर रुपये फीस असेल यासाठी ही ऑनलाईन फीस तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेड करायची आहे. फीस पेड केल्यानंतरच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. जोपर्यंत तुम्ही फीस पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म होत नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी सर्वात अगोदर तुमचं पेमेंट कंप्लीट करा, त्यावेळेस तुमचा फॉर्म सबमिट होईल, कन्फर्म होईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसून I T I ॲडमिशनसाठी online application form इथे फिलअप करू शकता. फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तसेच आता मित्रांनो नुकताच तुम्ही आता तुमचं फॉर्मचं रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेलं आहे, फॉर्म सबमिशन केलेलं आहे. या पुढची पुढची भरपूर अशी प्रोसेस इथे बाकी आहे, जसे की तुम्हाला कॉलेज सिलेक्ट करावं लागतील, कुठे जाऊन तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करावं लागतील, याची संपूर्ण प्रोसेस बाकी आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.